शहादा तहसील कार्यालयात कामगार कार्डसाठी मोठी गर्दी, महिलांचा संताप व्यक्त. शहादा शहरातील तहसील कार्यालयात कामगार कार्ड काढण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असून हजारो महिला आणि पुरुष कालपासून रात्रभर मुक्कामी थांबले आहेत. रात्री नऊ वाजल्यापासून रांगा लागलेल्या असून प्रशासनाकडून कोणतीही सुविधा उपलब्ध नसल्यामुळे महिलांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. गर्दी एवढी आहे की बसण्याचीही योग्य व्यवस्था नाही, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, टेंटही लावण्यात आलेले नाहीत. महिलांना उघड्यावर थांबावे लागत असून अनेक वृद्ध आणि लहान मुलांसह आलेल्या नागरिकांची गैरसोय होत आहे. विशेष म्हणजे सकाळपासून आतापर्यंत कोणतीही साईट सुरू करण्यात आलेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये निराशा आणि संतापाचा सूर उमटत आहे. शासनाने जाहीर केलेल्या कामगार कार्ड उपक्रमासाठी इच्छुक नागरिकांनी मोठ्या अपेक्षेने येऊनही त्यांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. नागरिकांनी तहसील प्रशासनाकडे तातडीने पिण्याच्या पाण्याची, बसण्याची व सावलीची व्यवस्था करण्याची मागणी केली आहे. अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष की नियोजनाचा अभाव, या सगळ्या गोंधळामुळे प्रशासकीय यंत्रणेवर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. नागरिकांच्या मूलभूत सोयी सुविधा पुरवण्यात प्रशासन अपयशी ठरत आहे का, असा सवाल उपस्थित होतो. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
आमले अशी लालूच दी दिले ते आम्ही थंडी मा वारा मा भुक्या तिशा आम्ही इथला इथला लेकरे लिसे बट्टासे लालूच काय लाल ते आमले आमना आमना घरमा पडू द्या ना आमले भुक्या तिशा. हा पाचशे नी पंधराशे नी हजार नी बांडास नी पेटीस नी I card भेटी ती कार्ड भेटी काय उपयोग नाही ती कार्ड एक अर्धा आठ मरी घेते. हे इथला इथला पोरे लिसे आम्ही बठेलेतच. हा आम्ही पाच वाजाना कोण सहा वाजाना कोण नऊ वाजाना कोण दहा वाजाना. हा मोठला बली जाता तुम्ही ने गरीब लोक लालूच कुत्राशी मायक पाय अडतात ते कुत्रा आहेत आम्ही. हा या तुम्ही वोटिंग लेवाले देतच का आम्ही तुमले वोटिंग, पण या गेल द्या लोक येतस ते कुत्राशी गत पायतस माहिती आहे का? पाणी सुद्धा नाही आडे माठ सुद्धा खाली येतस. मंडप नाही तर मंडप टाकी देत अगो आपले, पाणी नाही प्यावाले तर मंडप टाकीत का त्या? हा बँकात मग तशा कुत्रा शिंगात पायता कोठे बी इथला कुत्रा आमले कुत्रा समजली जात आणि लेवण टाइम ले माय दे मले माय पाय पडतस तुला अशा करतस.
कुठून आले, काय नाव आहे तुमचं?
आम्ही काटून आलो आहे, आमच्या घरच्या बाया आलेल्या आहेत, काल रात्रीच्या आलेल्या आहेत. मग त्यांच्या काही काही जेवणाची सोय नाही, खायची प्यायची काही सोय नाही. सगळा तालुका गोळा करून घेतला इथं. काय गरज एवढं एवढे सगळं तालुका गोळाचे? प्रत्येक ग्रामपंचायतला देऊन दिले असता अधिकार, त्यांनी कार्ड वाटले असते ना. हा आणि हे केव्हा चालू करणार आहेत? ते जे बाया असे बसलेले आहेत, हा त्यांना काही सोय नाही, काही नाही, काही नाही. हो, रात्रीची बसलेले आहेत ते बाया, लहान लहान बालकं घेऊन बसलेले आहेत आणि खेड्यापाड्याहून एवढ्या दुरून आलेले आहेत. हा, काहीच सोय नाही इथं, पाण्याची सोय नाही, खायची सोय नाही, या, वरून पाऊस बी येतोय. काय करणार एवढे बाया? आणि कशाला गोळा केल्या हो एवढं गाव गावातले लोक? एवढं मोठं मोठं गाव आहेत, प्रकाश आहे, मसावद आहे, केवढे मोठे मोठं गाव आहे तो. एवढं गावात इथं लोक करतात. हा, इथं जायची सोय नाही, रस्ता सर्व ब्लॉक करून दिला आहे, रस्ता पूर्ण वाहतुकीला बंद करून दिला आहे सर्व रस्ता. तुमचं नियोजन होत नसेल तर एवढ्या लोकांना बोलू नका, बिचाऱ्यांना काय फजिती करू करू नका त्यांना. आणि आमची विनंती आहे की सर्व जे कार्ड वाटप वगैरे आहे ना, ते ग्रामपंचायतमध्ये पंचायतमध्ये देऊन टाका त्यांना, प्रत्येक गावामध्ये बरोबर देतील ना ते. हा, आणि सर्वांना बोलून एक नाटक करू नका तुम्ही बरोबर. आणि याचा एखादा वेळी मोठा आक्रोश होईल हे जन लोकांना. एखाद्या बाया उठल्या बिटल्या तर सर्व कोणाला मारतील काय भरत भरसा नाही. हे बंद करा तुमचे नाटकही.
आलेलो आहे पाटील दीपक बाजीराव, एक कामगार कार्ड घेण्यासाठी, स्मार्ट कार्ड घेण्यासाठी आलेलो आहे मी. आज वयोवृद्ध महिला असो, वयोवृद्ध माणसं असो, सर्व इथं तहसीलला आलेले आहे. कुठला स्टँड नाही, काही नाही, पाण्याची व्यवस्था नाही आणि कलेक्टर मॅडमांनी इकडे वर्ग केलेलं आहे, पण अजून शटअप बंद आहे. लोक चार वाजेपासून गर्दी करताय, बाकी नऊ वाजेपासून झोपलेले आहेत आणि उपाशी आहे. काही शुगरचे पेशंट राहतात, काही हे राहतात, काही लोकांना काही झालं तर याला जबाबदार कोण राहील? सर्व लोक आज गर्दी करताय. सर्वांना कार्ड मिळावं, पाच दिवसाच्या ऐवजी दहा दिवस करा, पण सर्वांना कार्ड द्या तुम्ही. हां.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.